काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी राष्ट्रवादीवर निशाणा साधला. माणिकराव कोकाटे यांनी अमोल मिटकरी माझे गुरु असल्याचं सांगितलंय. मग अजित पवार व सुनील तटकरे यांनी चिंतन करण्याची वेळ आली आहे. अमोल मिटकरींच्या रूपानं पक्षात एकनाथ शिंदे जन्माला येत नाहीत ना, हे तपासा. कुलकर्णी यांनी पुढे कोकाटेंवर टीका करताना म्हटले, 5 वेळा निवडूनही कोकाटे वादग्रस्त वक्तव्य करतात. ओसाड गावाची पाटीलकी, ढेकळाचा पंचनामा असं धक्कादायक शब्द तेच बोलतात. शेवटी त्यांनी खोचक सवाल उपस्थित केला, राष्ट्रवादीचे प्रमुख अजितदादा आहेत की अमोल मिटकरी?
काल बोलताना महाराष्ट्राचे मंत्री माणिकराव कोकाटे असं म्हणाले की माझे गुरु हे अमोल मिटकरी आहेत. आणि खऱ्या अर्थानं मला गेल्या अनेक दिवसापासून प्रश्न पडला होता की माणिकराव कोकाटेंची बालबुद्धी कुठून येते, तर त्याचं उत्तर मला काल कळालं. वाचाळवीर असलेले अमोल मिटकरी जर कोकाटेंचे गुरु असतील तर खऱ्या अर्थानं विचार करण्याची वेळ आली आहे ते राष्ट्रवादीच्या अजितदादा पवारांवरती, राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंवरती. कारण कालच्या नागपूरच्या झालेल्या तुमच्या त्या शिबिरामध्ये काही मंत्री उशीर आले. खऱ्या अर्थानं हे उशीर येण्यामागचे जर गुरु अमोल मिटकरी असतील तर खऱ्या अर्थानं आता चिंतनाची वेळ आली आहे ती अजितदादांवरती, चिंतनाची वेळ आली आहे ते सुनील तटकरे साहेबांवरती. आपण जर बघितलं तर निश्चितपणे 5 टर्म निवडून आलेले माणिकराव कोकाटे आणि ते म्हणतायत की माझे गुरु अमोल मिटकरी आहेत आणि अमोल मिटकरी काल परवा झालेले वाचाळवीर आमदार हे त्यांचे गुरु असतील. त्यामुळेच माणिकराव कोकाटे नेहमी वादग्रस्त विधानं करतात, धक्कादायक बोलतात, ओसरगावची पाटीलकीचा शब्दाचा पुनरुच्चार करतात, ढेकळाचा पंचनामा करू का असं शेतकऱ्यांचा अपमान करतात. आणि निश्चितपणे आपण जर बघितलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजितदादांना एवढंच सांगणार आहे, दादा अमोल मिटकरींवरती लक्ष ठेवा. तुमच्या पक्षामध्ये एकनाथ शिंदे तर जन्माला येत नाहीत ना अमोल मिटकरींच्या रूपाने, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि निश्चितपणे आमची मागणी पण एवढीच आहे की आता खऱ्या अर्थानं पक्षप्रमुख हे अजितदादा आहेत का अमोल मिटकरी आहेत? त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काळ दाखवेल की अमोल मिटकरी हे अजितदादांना वरचढ होत आहेत की नाही, हे येणारा काळ आपल्याला निश्चितपणे ठरवेल.